Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण प्राचीन ग्रंथातील आढळणारे काही दुर्मिळ राजयोग या शृंखलेमध्ये आज आपण असाच एक राजयोग चक्रयोग याचा आढावा घेणार आहोत. हा चक्रयोग फलदीपिका इत्यादी ग्रंथामध्ये नाभासादी योगामध्ये सुद्धा हा राजयोग पाहावयास मिळतो, परंतु आज आपण जो चक्रयोग राजयोग पाहणार आहोत तो याच्यापेक्षा जास्त महत्त्व असलेला राजयोग, प्रभावशाली राजयोग आहे. अर्थात हा चक्रयोग राजयोग ज्योतिष रत्नाकर ग्रंथात अध्याय सव्वीस मध्ये दिलेला आहे. अध्याय सव्वीस मध्ये दिलेला हा दुर्मिळ राजयोग ज्योतिष रत्नाकर ग्रंथातील आपण या योगाचा आढावा आज आपण घेणार आहोत. या योगानुसार लग्न कुंडलीमध्ये राहू दशम स्थानी असावा व लग्नस्थानाचा स्वामी हा नवम स्थानात अर्थात भाग्यस्थानात असावा व लग्नकुंडलीतील दशम स्थानाचा स्वामी हा लग्नस्थानात असावा. अर्थात या योगानुसार तीन बाबींचा विचार केलेला आहे. अर्थात प्रथम योग, या योगानुसार तीन बाबींचा, तीन मुद्द्यांचा विचार केलेला आहे, तीन योगांचा विचार केलेला आहे. अर्थात प्रथम योग लग्न कुंडलीमध्ये राहू दशम स्थानी असावा, तसेच लग्न कुंडलीतील लग्नस्थानाचा स्वामी प्रथम स्थानाचा स्वामी लग्नेश हा भाग्यस्थानामध्ये नवम स्थानामध्ये असावा व लग्नकुंडलीतील दशम स्थानाचा स्वामी दशमेश दहाव्या स्थानाचा स्वामी हा लग्नकुंडलीमध्ये लग्नस्थानात अर्थात प्रथम स्थानात असावा. या तीन बाबींचा विचार केलेला आहे. अर्थात लग्नेश नवम स्थानामध्ये असावा, दशमेश लग्नस्थानामध्ये असावा व राहू कुंडलीमध्ये दशम स्थानात असावा. या तीन बाबींचा या कुंडलीमध्ये या योगामध्ये विचार केलेला आहे. या योगावर जन्मणारा जातक लोकपूजनीय होतो, अर्थात सेनेतील सर्वोच्च पदावर जातो, तसेच लोकनेता होतो, तसेच हा जातक लोकपूजनीय होतो, तसेच सर्वोच्च पदावर हा जातक जातो, सेनापती होतो हा जातक. त्याचप्रमाणे या योगावर जन्मलेल्या जातकाला राजसत्ता प्राप्त होते. हा योग भारताचे प्रथम राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या कुंडलीमध्ये पाहावयास मिळतो. अर्थात त्यांच्या कुंडलीमध्ये इतरही काही राजयोग आहेत, परंतु आज आपण फक्त चक्रयोग या राजयोगाचा विचार करणार आहोत. अर्थात डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची जन्मतारीख आहे दिनांक तीन बारा अठराशे चौऱ्याऐंशी, जन्मवेळ आहे सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटे व जन्म ठिकाण आहे झिरदोई, बिहार.
त्यांच्या कुंडलीमध्ये धनु लग्न येते, अर्थात प्रथम स्थानी नऊ ही राशी असल्यामुळे धनु ही राशी असल्यामुळे त्यांचे लग्न धनु येते व धनु लग्नाचा स्वामी गुरु लग्नेश हा भाग्यस्थानामध्ये आहे. गुरु हा नवम स्थानामध्ये येतो व त्यांच्या कुंडलीमध्ये दशम स्थानामध्ये राहू ग्रह आहे. त्यांच्या कुंडलीमध्ये राहू हा ग्रह दशम स्थानात आहे व दशम स्थानाचा स्वामी बुध हा लग्न कुंडलीत लग्नस्थानात आहे. अर्थात तिन्ही बाबी या चक्रयोगाच्या या कुंडलीमध्ये पूर्ण झालेल्या आहेत. अर्थात लग्नेश गुरु, लग्नेश नवम स्थानात गुरु आहे, दशमेश बुध हा लग्नस्थानात आहे व कुंडलीत राहू हा दशमस्थानी आहे. त्यामुळे हा चक्रयोग हा राजयोग भारताचे प्रथम राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या कुंडलीमध्ये पाहावयास मिळतो. यांच्या कुंडलीमध्ये आणखीही काही राजयोग आहेत, परंतु आज आपण फक्त चक्रयोग या राजयोगाचा विचार केलेला आहे. अशाच प्रकारचे आणखीही काही राजयोग आपण यानंतर कुंडलीच्या उदाहरणाद्वारे अभ्यासणार आहोत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.